मागच्या 2 वर्षाच्या राख्या घेऊन आले. Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? तर मी आताच पियाला मस्त स्कूलला सोडून आली आणि नेहमीप्रमाणे आज माझी ड्युटी होती तिला स्कूलला सोडवण्यासाठी, त्यामुळे सकाळची घाई गडबड आणि पाऊस वगैरे नाही आहे, त्यामुळे जरा निवांत जे आहे ते रस्त्यावर चालता येतं. बाकी घरातली सगळी कामं माझी जशीच्या तशी पडली आहे आणि आजचं जवळजवळ माझ्याकडे आजचा आणि उद्याचा दिवस आहे आणि परवा आम्हाला जे आहे ते सकाळी सकाळी निघायचं आहे, म्हणून आज पण जे आहे ती भरपूर कामं करून घ्यायची आहे. थोडी प्लांटची सेटिंग वगैरे जी आहे ती थोडी करून घेते, म्हटलं थोडी कटिंग वगैरे जी आहे ती व्यवस्थित करून घेते. एक्स्ट्राचे फ्लावर्स वगैरे असतील तर तेही काढून घेते, जेणेकरून प्लांट्सला जास्ती जे आहे ते जास्तीचं पाणी त्याला लागणार नाही. आणि अशा सगळ्या गोष्टी आता छोट्या छोट्या प्रत्येक वेळापेक्षा ना ह्या वेळेस म्हणजे आता आम्ही इतक्या वेळा जेव्हा आपण असं गावी गेलो आहे किंवा जास्त दिवस मी जेव्हा माझे प्लांट्स असे ठेवून गेली ना, खूप म्हणजे एवढ्या जास्त कुंड्या नसतात, पण आता हँगिंग प्लांट्स पण जास्त झाले आहेत. त्यानंतर जे आहे की म्हणजे जे पण अशा छोट्या छोट्या कुंड्या आहे, फ्लावरिंग प्लांट्स जे आहेत छोटे छोटे सीझनल, ते पण माझ्याकडे जे आहे ते जास्त झालेले आहेत. त्यामुळे ते सगळ्यांना इथे ठेवणं आणि त्यांना इतके दिवस ते कसे सर्वाईव्ह करतील याची मला महत्त्वाची म्हणजे काळजी लागू नये. बाकी 2-4 हँगिंग कुंड्या वगैरे इकडच्या माझ्या ड्राय बाल्कनीमध्ये बसून जातात, पण तरीही एवढ्या सगळ्या मी जे आहे ते मॅनेज करणं माझ्यासाठी खूप जास्त कठीण आहे. सो ते सगळं जे आहे ते अरेंजमेंट करायचं आहे आणि ट्राय करेल मी की माझी एकही कुंडी जी आहे ती मी गावाला जाते म्हणून खराब होता कामा. ते सेल्फ वॉटरिंग जे असतात ना तशा प्रकारचं मी घेतलेले आहे, ते स्पाइक्स घेतलेले आहेत मी, पण ना ते पण म्हणजे मी 12चा सेट घेतलेला होता आणि म्हणजे 12 कुंड्यांना मी जे आहे ते पाणी आपोआप पडेल अशी सुविधा करून देऊ शकते. पण जवळजवळ माझ्याकडे असं वाटतं की 70पेक्षा जास्त कुंड्या असतील, मग त्यामुळे एवढ्यांना सगळ्यांना तर पॉसिबल नाही माझ्याकडे. पण ज्या मोठ्या मोठ्या कुंड्या आहेत जसं की जास्वंद वगैरे आहे, त्यांना मी जे आहे ते स्पाइक्स लावून जाईल आणि म्हणजे थोडंफार तरी ॲटलिस्ट 2-4 दिवस सर्वाईव्ह करतील. आणि माझा भाऊ आहे, पण तोही रूमवर इथे यायला तो आठवड्यातून मॅक्स टू मॅक्स मला असं वाटतं की 2 वेळा येऊ शकतो. आणि जसं मी तुम्हाला काल परवाही सांगितलं की त्याला पाणी द्यायला सांगणं म्हणजे एक्स्ट्राचं पाणी तो देऊन जाईल आणि झाडं खराब होतात. शेवटी आपल्या हाताने आणि आपल्याला सगळं माहीत असतं काय कसं करायचं काय नाही करायचं, सो ते एक टेन्शन आहे. पण चला आता आज जेवढं काही मला आवरता येईल तेवढं आवरून घेते. एक्स्ट्राचे व्हिडिओ आहेत आणि हे माझ्या मागे हे सगळे जे पार्सल बघतायत तुम्ही, हे रिटर्न जाणार आहे आज आणि उद्यामध्ये. हे रिटर्न गेले तर जातील, नाही तर मला समजत नाही मी काय करू. म्हणजे शेजाऱ्यांना पण जरी दिलं पण 1-2 पार्सल असेल तर मग आपल्याला काही वाटत नाही, पण एवढे जास्तीचे असले की मग त्यांनाही, कारण आपल्याला माहीत असतं कुठलं पार्सल केव्हा जाणार आहे, कुठलं आपलं आपण प्रोडक्ट रिसीव्ह केलेलं होतं, पण हे समोरच्याला इतकं आपण सांगू पण नाही शकत आणि त्यांचं लक्षातही राहणार नाही. बाकी जेवढे गेले तेवढे आणि मग बाकीचे त्यांच्याकडे द्यावे लागतील. आणि बऱ्याच वेळा असं होतं की एखादा डिलिव्हरीवाला बॉय असा असतो ना, म्हणजे अगदी डोक्यावरचा, की तो वर वर पण येत नाही फ्लॅटवर, तो आपल्याला खाली पार्किंगमध्ये बोलवतो. आपण असलो तर आपण जाऊ शकतो, पण आपण मग आता त्यांना कसं सांगायचं की तुम्ही खाली जाऊन देऊन या असं. सो अशी पण जी आहे ती गोष्ट आहे. सो हे 2-4 गोष्टी आहेत. तसं मी मागवलं काहीच नव्हतं, पण रिटर्न जाण्याचं माझं हे थोडं लेट झालं, त्यामुळे हे पडू नये हेच एक टेन्शन आहे आणि माझ्या झाडांचं. आणि आता पटपट जे आहे ते सगळे कामं आवरते आणि तुमच्यासोबत करते शेअर काय काय करायचं आहे. काही नवीन घडलं तर अतिउत्तम, तसा वेळ तर नाही काहीतरी नवीन घडण्यासाठी, पण करण्याचा ट्राय करते. असंच असतं बघा आपलं, की म्हणजे एखाद्या गोष्टीत आपला जीव गुंतला ना की मग तो माणूस असो किंवा मग एखादी वस्तू असो, झाड असो किंवा एखादं पेट असो, आपण त्याला एवढा जीव लावतो ना की म्हणजे कुठे जायचं असलं ना तरी आपलं असं होऊन जातं की काय होईल आपण गेल्यानंतर असं म्हणून. आणि माझ्या झाडांच्या बाबतीमध्ये प्रत्येक वेळा मी गावाला जाते तेव्हा असंच होत असतं. चला असो, तुम्हालाही वेगवेगळ्या पद्धतीने ह्या गोष्टीचा अनुभव आलेलाच असेल. आणि इथे ना इतकी छान चिमणी अगदी मी झाडत होती ना तरीही जवळ येऊन बसली होती आणि विचार माझा चालला होता की अरे म्हटलं तुम्हाला दाखवते, तोवरच ती लगेच उडून गेली. म्हणजे मी झाडताना ती उडली नाही, पण मी थोडीशी मुवमेंट केली आणि ती लगेच उडून गेली. बऱ्याच वेळा असंच होतं, बऱ्याच चिमण्या येतात छान छान वेगवेगळ्या पद्धतीच्या, पण व्हिडिओ करायला गेली की तोवर त्या उडून जातात. आणि हा पसारा बघा, काल परवाच्या दिवशी जे चेस्ट ऑफ ड्रॉवरमधून थोड्या सामान मी जो बाहेर काढला होता ना, बॉक्सेस वगैरे, ते सगळे पियाने जे आहे त्याच्यावर हक्क जमवून घेतलेला आहे, बाहेर पसारा केलेला आहे. इथे काढून अगदी रात्री मी तिला झोप झोप सांगत होती की बाई चल उशीर झाला आहे, उद्या तुला स्कूलला जायचं आहे, पण नाही, इकडून सामान काढ तिकडून सामान काढ आणि याच्यामध्ये सगळं असा भरून ठेवला आहे. आणि काही नाही, ते इथेच सगळं ठेवलं आहे तिने. म्हणजे तो पसारा जो कमी होणार आहे ना तो काही घरातला कमी होत नाही. आणि सगळं क्राफ्टचं इकडे तिकडे जे असते पसरवून ठेवत असते. त्या दिवशी काहीतरी तिने जादूचं हे कागद वगैरे आणले होते स्कूलमधून, तर तो प्लॅन तर फ्लॉप झाला, ते काही जमलंच नाही आम्हाला. पण आता म्हणते की मी हे गणपती डेकोरेशनसाठी यूज करणार आहे. आता तुम्हीच सांगा मी हिचं काय करायचं ते. गावी जायचं आहे हा वर्ड म्हणजे हे वाक्यच किती छोटंसं आहे ना, पण त्याच्या मागची किती धांदल असते आपली. बघा ना तुम्ही की फ्रीजमधलं सगळं ऑर्गनाईज करून जा, सगळा भाजीपाला संपवून जा, एखाद्या असं काही सामान असेल घरात आणलेला की तो सामान जा, कांदे बटाटे सगळेच व्यवस्थित आपल्याला जे असतं ते ठेवून जायचं असतं. कपड्यांचं सगळे मॅनेजमेंट करा की आज जास्त कपडे धुवून घेऊ म्हणजे निघण्याच्या दिवशी आपल्याला जास्त वैताग येणार. आणि हे सगळं फक्त बायकांचंच चाललेलं असतं. आणि त्यातल्या त्यात जर आपल्याला थोडं जास्त दिवस जायचं असलं की मग ती गोष्टच जरा वेगळी असते. तसं तर आमचा प्रवासच 8 ते 9 तासाचा प्रवास असतो, म्हणजे खातपीत गेलं तर 12 तास लागतात आम्हाला पोहोचायला, पण इतका जो आहे तो मोठा प्रवास आहे. येताना पण एक दिवस जो आहे तो आमचा असाच जातो आणि मग तिथे राहायला मिळतं ते 4-5 दिवस. पण हे सगळं जे त्यामागचं असतं ना हे आवरून जावं लागतं. तर मी बघा ज्या सगळ्यात पहिले लायनर्स घेतले होते ना कपाटासाठी, तर मी ते कापून व्यवस्थित ते फ्रीजमध्ये ऑर्गनाईज केले होते. आता म्हटलं फ्रीज पण थोडंसं खराब झालं आहे, खूप जास्त नव्हतं, अगदी थोडं खराब होतं, तर मी ते व्यवस्थित क्लीन करून घेतलं. आणि मला बघून पण घ्यायचं होतं की काय काय फ्रीजमधून बाहेर निघेल, तर ते सगळं काढून घेते, डबे वगैरे क्लीन करून घेते. आणि सकाळी सकाळीच मी हे काम पण पूर्ण करून घेतलं माझं.
आंघोळ करायची बाकी माझी, पण ऑनलाईन पहिल्यांदा राख्या मागवलेल्या आहेत म्हणून म्हटलं जरा वेट करते, आधी राख्या बघून घेते, तुम्हालाही दाखवते आणि मग त्याच्यानंतर आंघोळ करेल. आता असं झालं आहे की घराला झाडू वगैरे मारायचं बाकी आहे, पण तरी माझं काही लक्ष लागत नाही झाडू वगैरे मारायचं, की नाही नाही थांबतो येईल, 1 मिनटातच येईल, 2 मिनटातच येईल, आणि म्हणून मी नुसताच टाईमपास करते. पण ठीक आहे, आता काहीतरी अशी एक्साइटमेंटसुद्धा गरजेची असते, म्हणजे थोडा थोडा आपल्याला छान बऱ्यापैकी आनंद जो असतो तो मिळत असतो. सो राख्या आल्यानंतर मग मी आंघोळ वगैरे करेल, पण त्याआधी तुम्हाला दाखवते की त्या निघल्या कशा आहेत. मला असं वाटतं की दुकानापेक्षा बऱ्यापैकी मला स्वस्तात जे आहेत ते मिळालेले आहेत, कारण दुकानावर गेलो ना की प्राईज अशी असते बघा की डायरेक्ट 70 रुपये 60 रुपये अशी प्राईज असते, आणि ते मग आपण 5 7 10 12 राख्या घेतल्या की त्याच्यामधून मग ते आपल्याला 20-25 रुपयाची सूट देतात. अशा पद्धतीने म्हटलं चला ऑनलाईन मागून बघूया. डिझाईन पण खूप छान छान होती. मी तरी पहिल्यांदाच ऑनलाईन राख्या मागवलेल्या आहेत आणि जी काही एक्साइटमेंट होती मी तुमच्यासोबत शेअर केली. तो मनुष्य आल्यानंतर ना म्हणजे राख्या आमचा आणण्याचा प्लॅन असा झाला होता की पियाच्या पप्पांचं चाललं होतं, म्हणजे ते म्हणले की आपण तूप वगैरे जे आहे ते गावी घेऊन जाऊ, आणि मग अर्धा डब्बा आमच्याकडे पडून होता अमूलचा. मग मी त्यांना सांगितलं की अरे तुम्ही अर्धा देण्यापेक्षा ना तुम्ही पूर्णच द्या, कशाला अर्धा देता, छान नवीन मागून घ्या दुसरा. मग तो ऑर्डर करायचा होता. मग त्यांना खाली दिसलं की राख्या पण आहेत. मग त्यांनी मला सांगितलं की असंही तू घेशीलच आणि तेव्हा मलाच पाठवशील घ्यायला, त्यापेक्षा जे आहे आपण ऑनलाईन ट्राय करूया. मग सर्च करत करत दोघांनी जे आहे छान छान राख्या कार्डमध्ये ॲड केल्या आणि मला असं वाटत होतं की खरंच हे अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे. तुम्हाला मी आता जवळून दाखवते की ह्या दिसतात कशा इतक्या सुंदर, म्हणजे ही गणपतीची तर विचारूच नका, एवढं छान त्याच्यावर डिझाईन आहे ना, म्हणजे पूर्ण नीटनेटकी डिझाईन. आणि ही गणपतीची ना 38 रुपयाची एक मला मिळालेली आहे. बाय the way मी फ्लिपकार्टवरून जे 14 मिनिट्स डिलिव्हरी असतं ना त्याच्यावरून मागवलं होतं मी, जरा वेळापूर्वीच ऑर्डर टाकली होती आणि आता रिसीव्ह झालं. आणि ह्या 3चा सेट ही मला काहीतरी 74 रुपयाची मिळालेली होती आणि ही 64 रुपयाच्या ह्या 2 मिळालेल्या आहेत. आता मला तुम्ही लास्टला सांगा की मला किती जे आहे ते फायदा झाला वगैरे, की मी घाटाचा सौदा झाला हा माझा, तुम्ही सांगाल. सोबत हळदी आणि कुंकू म्हणजे जे काही अक्षदा वगैरे लागतात ना ते पण त्यांनी दिलेलं आहे. सो अशी जी होती राख्यांची shopping पहिल्यांदा केली आणि मला खरंच असं वाटतंय जितकं मी घ्यायला गेली आहे मार्केटमध्ये राख्या, मला असं वाटतंय की स्वस्तात मिळाला आहे, त्यातल्या त्यात इतक्या छान आहेत की ज्यालाही बांधेल ना, म्हणजे काकाचे मुलं आहेत, त्यानंतर जे आहे मग पिया बांधेल, परत मी माझ्या पप्पांना वगैरे बांधेल, माझ्या भावांसाठी मी इथेच घरी ठेवून जाईल, मग आल्यानंतर बांधेल. सो मी पण एक्सायटेड होती की चला सगळ्यांसाठी खूप छान छान राख्या यावेळेस ज्या आहेत त्या परचेस झालेल्या आहेत माझ्या. चला असो, त्यानंतर मी आंघोळ करून घेतली आणि आज अजून एक एक्साइटमेंट, तुम्ही माझा व्हिडिओ बघितलाच असेल की मी गोल्ड जे होतं ते स्वतःसाठी घेतलेलं होतं आणि आज पहिला दिवस आहे त्याला घालण्याचा. सो चला म्हटलं आजपासून सुरुवातही करूयात. वस्तू छोटी असो किंवा मोठी असो, मग ते एखादं 10 रुपयाचं रोपटं का घेऊन येणार मी, माझी एक्साइटमेंट सेम लेवलची असते की मला असं वाटतं की नवीन वस्तू आहे ना तिचा पुरेपूर फायदा आणि आनंद घेतला पाहिजे. मग ते झाड जरी असलं ना माझी एवढीच एक्साइटमेंट असते आणि हे तुम्ही नोटीस केलंच असेल. चला मी इथे मस्त माळ जी आहे ती माझी घातलेली आहे आणि मला तरी खूप छान वाटते.
म्हणजे जशी मला हवी होती तशी मिळाली. आणि काय होतं की आपण एखादी मोठी वस्तूमध्ये इन्व्हेस्ट करतोय तर ती अशीच मिळाली पाहिजे की आपण त्याला एकदम आनंदाने घालू शकू. आणि फायनली मला जशी हवी होती तशी मिळालेली आहे. आणि आज मी मुद्दामूनच हा ड्रेस घातला की तुम्हाला व्यवस्थित माळ दाखवता आली पाहिजे, कारण ज्या व्हिडिओमध्ये मी परचेस करायला गेली होती तिथे ड्रेस मी जरा चुकीचाच घालून गेली होती. कामं तर इतके आहेत ना घरामध्ये, म्हणजे एक्स्ट्राची काही कामं करायची अजिबात वेळ नाही आहे, पण तरीही जे आपल्याला वाटतं ना ते आपण केलं पाहिजे. आता मी काल ज्या लायनर वगैरे होते ते माझ्या कपाटामध्ये व्यवस्थित टाकून घेतले होते, पण त्यातला ना हा छोटा तुकडा मी आधीच काढून ठेवला होता की हा मी काही होऊन जाऊ, एकतर मला आज टाईम मिळाला तर मी आज करते, नाहीतर उद्या देवपूजेच्या वेळेस जे आहे मी याला व्यवस्थित कट करून टाकून देईल. कारण जेव्हा आपल्याला कुठे जायचं असलं आणि खूप कामं असले की ते 5-5 मिनटं पण खूप जास्त महत्त्वाचे असतात आणि हे तुम्हालाही माहीत आहे. त्यामुळे म्हटलं चला आता माझी देवपूजा झाली होती आणि दिवा वगैरे तेवढा लावायचा बाकी होता माझा, म्हटलं त्याच्या आधी हे छान क्लीन करून घेते आणि हे नवीन जे आहे ना ते पण छान व्यवस्थित कट करून तिथे टाकून देते. म्हणजे बघा थोडी पण जरी घरामध्ये चेंजेस झाले ना खूप छान वाटतं, आपल्यालाही परत परत बघावंसं वाटतं आणि प्रत्येक वेळा बघून आपलंही मन प्रसन्न होऊन जातं. जस्ट ते छोटंसं लायनर इथे टाकलं आहे आणि त्या फ्लावरच्या तो लुकमुळे खूपच छान वाटतंय देवघर अजून. आणि अशा पद्धतीने जे आहे ते आज खूप जास्त प्रसन्न मनाने जे आहे ती छान सोन्याची माळ पण घातली होती नवीन, त्यातल्या त्यात हे एक नवीन लायनर पण इथे टाकलं होतं. त्यामुळे देवपूजा करायला पण मला छान वाटत होतं की मस्त असं प्रसन्न झालेलं होतं मन. आज सकाळी सकाळीच आमचं घरातलं एक सोल्युशन जे होतं ना ते मिळालेलं होतं. म्हणजे आज दुपारच्या जेवणात काय बनवायचं, तर सकाळी जसंच म्हणजे सगळा फ्रीज वगैरे खाली केलं तेव्हा समजलं की घरात काही जास्त भाजीपाला नाही, त्यामुळे डाळी साळींवरच भागवावं लागणार आहे. तर म्हणून उडदाची डाळ बनवायचं ठरवलं. आणि जेव्हा मी ती ऑर्डर वगैरे प्लेस केली होती ना तेव्हा मी गिलके मागवले होते. पण ना आता आजची रात्र आहे, नंतर उद्याचा पण पूर्ण दिवस आहे, म्हटलं तेव्हा कामी येतील. तर आता मस्त गिलकी आता न बनवता उडदाची डाळ बनवूया. आणि मी ज्या पद्धतीने ही उडदाची डाळ बनवते ना तर त्याला घुंटं म्हटलं जातं, म्हणजे उडदाच्या डाळीचं घुंटं असं म्हणू शकतो. मी पण ही यूट्यूबला एक वेळा रेसिपी बघितली होती आणि तेव्हापासून इतकी भन्नाट बनते, तर मी अशाच पद्धतीने नेहमी तिला बनवत असते. फक्त जेव्हा कधी पियाच्या पप्पांच्या म्हणजे त्यांची इच्छा होती की त्यांनी बनवली पाहिजे तेव्हा ते जरा कापून कुपून बनवतात, नाहीतर मी ग्रीन मसाला डायरेक्ट मिक्सरमध्येच बनवते. आणि याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, कांदा, थोडंसं खोबरं हे सगळं जे आहे ना म्हणजे लसूण, अद्रक हे ना कच्चंच सगळं मिक्सरमध्ये थोडं बारीक करून घ्यायचं असतं आणि तेलामध्ये परतून घ्यायचं आणि वाफवलेली उडदाची डाळ त्यामध्ये घालायची. इतक्या सोप्या पद्धतीने ही भाजी बनते, पण इतकी छान लागते ना, म्हणजे जर तुम्ही असं कापून मिरच्या वगैरे कापून कांदा वगैरे टाकून अशी भाजी बनवत असाल ना, एकदा ती स्किप करून जसा मी तुम्हाला मसाला सांगितला ना बारीक करून तसा बनवा आणि एकदा भाजी बनवून बघा, खूपच आणि खूपच छान बनते.
तर आमचं आहे ना स्कूलमध्ये असं चालू होतं, आमची आर्ट मॅम बोलली की म्हणजे आम्ही राखी बनवणार आहे. मी तर काही सेलिब्रेशन तर करू नाही शकत, पण मी बनवू तर शकते ना. आणि आम्ही गावीला पण जाणार आहे, तर मी तिकडंच मस्त एन्जॉय करेल. तर म्हणून मम्मा आणि माझं तेच चालू आहे की काय घ्यायचं काय नाही. अशी मी जुन्या जुन्या चीजे यूज करते आणि मम्मा मला मम्मामधून पण थोडी टिकला देणार आहे.
टिकली बिंदी बोला, कुठली देऊ मॅडम तुम्हाला? I think ही घेऊन जा. तुला काय करते मी, हे जे हे आहे ना ते इथे चिटकवून देते असं, ठीक आहे?
का
याला चिटकवून देते, हे असं बंद करून देईल. म्हणजे तुला स्कूलमध्ये जेव्हा पाहिजे असेल तू त्याला इथून अशी काढायची.
नाही, त्यापेक्षा याला लावली ना.
नको ते तुला नको नाही म्हणतेस तू, आवडत नाही ना तुला.
नाही, चांगलं आहे काय
हे घे बघ, इथे लावते मी. हा अगं हेच छान आहे, प्रोटेक्ट पण राहील ना ते, वरून असा हात लागला की निघून जाईल ना त्याला.
का? हे मला बीट्स पण दे.
पीएम आपण त्या राखी आणलेल्या बघितल्या का तू?
नाही.
त्या बघते तिकडे, आण बरं इकडे. तुला तुला दाखवायचंच राहिलं ग.
अच्छा,
आज तू घरी आल्यावर डायरेक्ट यायलाच लागली ना की मला राखी बनवायची मम्मा, आणि मग त्याच्यासाठी मला हे दे ते दे. तिला माहितच नव्हतं.
ते बीट्स बीट्स बीट बीट टाक.
आहेत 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 आहेत.
नाही, ते आपण टाक.
हा हे घेतलंय मी.
हे मला याच्यातून, मला हे पण पाहिजे आणि हे पण पाहिजे अजून.
तू इथे बस आधी, खाली बस, खाली बस. हा देते मी सगळं देते. आधी राखी बघ, राखी बघ आधी तू, किती छान छान आहेत. तुझ्यासाठी नाही मागवले आम्ही. तुला जर हवे असेल तर तू ही गणपतीची राखी बांधू शकते.
No, I want designer.
मग कशी पाहिजे तुला? मागच्या वर्षी आपण कार्टूनवाली घेतली होती ना हिला, बेन 10ची घेतली होती जी.
Ben 10, Ben 10, Ben 10 नाही, BTS.
<laughs> ते घ्यायला चालले, थांब थांब मी हा घेऊन येतो, दाखव तिने किती राखी बांधली आहे. तर ती BTS ना, ती अशी म्हणजे थोडी 60-70 I think अशी काहीतरी प्राइस होती तिची.
हा, मुंबईमध्ये
आणि तिच्यामध्ये दाबला की आवाज यायचा का फक्त लाईट चमकायचा?
लाईट.
म्हणजे वेस्ट ऑफ मनी. म्हणजे ती घालून सुद्धा तिचा दोरा पण राहायचा नाही, इतक्या बारीक बारीक हातांवरती एवढी मोठी दिसायची ते वेगळं. आणि तिने कधी घातली पण नाही, पण प्रत्येक वर्षी सांभाळून ठेवा. आणि तेच असतं की नाही नाही मला यावर्षी पण किड्सवालीच राखी पाहिजे आणि मी तीच घेणार. आता ही राखी बनवशील ना तू, टीचरला सांग की मी काही सेलिब्रेशनला येणार नाही, माझी बनवलेली राखी घरी द्या, माझी मम्मा मला मस्त टिका बिका लावून तीच राखी बांधणार आहे. <laughs> मागच्या 2 वर्षाच्या राख्या घेऊन आले.
हा, हे अशी होती ती. चालते बघा, ती दाखवते मी तुम्हाला.
ही आपण मुंबईला घेतली होती I think ना. ही ही नॉर्मल होती, ही नॉर्मल.
बाजूला दाखवते मी.
अगं इकडे ना, तू इथूनच दाखव, याला फोकस घेतली, तू इथून दाखव, असं चमकून पण दाखव, चमकते का काय माहिती. अजून पण चालू आहे पिया, हीच वापरतो यावर्षी.
नाही, दुसरी घेईन मी.
तुम्ही सायलेंट किलर सारखे आले सगळे. डाय तिचा प्लॅन फ्लॉप करून दिला, नाही तर ती आता माझ्या मागे लागलीच ती, मम्मा मला ही घ्यायची मला ती घ्यायची. डॅडाने मस्त केलंय सगळं की आहे आपल्याकडे आणि काही घ्यायची गरज नाही.
नाही मला नाही नाही, मी घेणार आहे. ए, घालते.
इथं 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 थांब. काय लिहिलं होतं?
आजचा पूर्ण दिवस घालून दाखव, मग मी तुला लिहून घेईल.
माय BRO.
My bro, my bro.
BR Bro BTS आहे.
चला आता ट्युशनला पण जायचंय.
नाही हं?
घरी आल्या आल्या आम्ही डायरेक्ट राखीच्या याच्यात लागलो होतो की हे पाहिजे, ते पाहिजे, ते घेऊन जायचं. अजून जेवण पण बाकी आहे तिचं आणि ऑफकोर्स ट्युशनला पण जायचं. 8 दिवसांची सुट्टी असणार आहे त्यामुळे. ये
बेन टेनची पण अशीच होती.
तुम्हा सगळ्यांनाच पियाची बडबड एवढी आवडते म्हणून मी ट्राय करते की तिचे जे काही लाईव्ह असे मोमेंट आहेत ना, स्कूलला आल्यानंतर तिची एक्साइटमेंट वगैरे हे सगळं तुमच्यासोबत शेअर करावं, जेणेकरून मलाही फ्युचरमध्ये बघून आनंद होईल. चला असो, मी ना ऑनलाईन काही प्लांटर मागवलेले होते आणि खरं तर मला यांची क्वालिटी थोडी आवडलेली नाही आहे, पण खूप जास्त स्वस्तात आहे, त्यामुळे आपण याच्यापेक्षा जास्त अजून एक्सपेक्ट पण करू शकत नाही. पण तरीही एवढ्या स्वस्तामध्ये मला असं वाटतं की चांगले प्रोडक्ट मिळाले. आणि काय होतं ना, असे कलरफुल प्लांटर असले ना की आपल्याला असं होतं की ते म्हणजे त्यांचा कलर उडून जातो आणि मग नंतर आपल्याला असं होतं की फेकता येत नाही, कारण ते तुटलेले नसतात. म्हणून म्हटलं चला राहू देऊया. आणि रिटर्न करायला केलंही असतं, पण गावी जायचं आहे तर मग रिटर्नचं काही पॉसिबल झालं नसतं. पण छान आहे खूप, म्हणजे कमी प्राईजमध्ये चांगले मिळत आहे. मार्केटमध्ये गेलो तर 80-90 रुपयाचं एक मिळतं आणि मी काहीतरी हे 100-150 रुपयापर्यंत जे होते ना ते 4 मागवलेले होते. एक्झॅक्टली प्राईज मला लक्षात नाही, मी प्रोडक्ट टॅग करते आणि डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक्स दिलेले आहेत. तर मी इथे हे मनी प्लांटचे कटिंग किंवा हे जे टँगल हार्ट वगैरे आहे ना, हे ह्या इथे जे आहे ते असं हँग करून याच्यामध्ये लावण्यासाठी हे प्लांटर मागवलेले होते. सो मी प्रोडक्ट टॅग केलेला आहे, तुम्ही चेकआउट करून घेऊ शकता. चला आजच्या दिवसाचं महत्त्वपूर्ण काम जे आहे ते मी आता सुरुवात केलेली आहे. ते म्हणजे मला माझे काही ड्रेस आहेत जे अल्टर करून घ्यायचे. म्हणजे मला असं वाटते की 2-2.5 महिन्यापूर्वी मी तुम्हाला मिंत्राचा जो आहे ना हॉल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता. त्याच्यामधून जे माझ्याकडे पॅटर्न नाही आहे किंवा माझ्याकडे कलर नाही असे 2-3 ड्रेस जे होते ना मी ते ठेवून घेतले होते. त्यातला मी एक काही दिवसापूर्वीच जो आहे त्याला अल्टर करून घालायला सुरुवात केली. त्यातले 2 तसेच पडून आहेत, म्हटलं त्यांना जे आहे ते अल्टर करून घेऊया. तर मी हे प्रोडक्ट पण टॅग केलेलं असणार आहे, तुम्ही चेकआउट करून घेऊ शकतात. राहिली मशीन बाबतीची गोष्ट, तर ही जी आहे ना ही आता मिशोवरून घेतली होती, ही तिकडे अवेलेबल नाही आहे, त्यामुळे तुम्हाला फ्लिपकार्ट और अमेझॉनवरूनच घ्यावी लागणार आहे. आणि सेम कंपनी म्हणजे त्याच्यावर कंपनीचं नावच नाही कुठलंच, त्यामुळे तुम्ही कुठलीही घेतली तर तुम्हाला एकच जे आहे, फक्त त्यांचे जे सेलर आहेत ना ते चेंज होतील, पण मशीन मात्र एकच मिळेल. तर मी प्रोडक्ट टॅग करून ठेवलेलं आहे. आणि हो, चला येऊयात आता पॉईंटवर. तर ही कुर्ती आत्ता अल्टर करून घेण्यामागचं रिझन असं आहे, मी आतापर्यंत लास्ट टाईम जेव्हाही माहेरी किंवा सासरी गेली, माझ्याकडे जे 2-4 ड्रेस आहेत ना मी तेच घालून जात असते. आणि म्हटलं आता आपल्याकडे आहे पण, तर चला अल्टर करून घेऊया आणि घालूया देखील, म्हणजे आपल्यालाही काहीतरी नवीन होतं, नाही तर तिकडच्या लोकांनाही माहीत होऊन जातं की ही बाई नेहमी हेच ड्रेस घालून येते, हिच्याकडे काय दुसरं नाही. म्हणजे आपण अशी थिंकिंग करतो की लोक काय विचार करत असतील, पण हे सगळं साईडला ठेवलं तर आहे माझ्याकडे ऑप्शन आणि थोडा वेळ मॅनेज करून जर मी करू शकते तर म्हटलं चला करून घेऊया. पण हे करायला बसल्यानंतर असं होतं, मशीन काढलं की 1-1.5 तास तर असाच हळूहळू चालला जातो, कारण ते अल्टर करा, मग घालून बघा ते व्यवस्थित आहे की नाही, परत लूज झालं तर परत त्याला अल्टर करा, अशा पद्धतीने खूप वेळ जातो.
पण गरजेचं होतं, नाहीतर मग मला ह्यावेळी पण तेच दोघं तिघं जे माझ्याकडे कुर्ता सेट आहे तेच घालून जावे लागले असते. सो त्यापेक्षा बरं आहे की इथे जरा वेळ जो आहे तो घालवा आणि जे नवीन ड्रेस आहे त्यांचाही उपयोग होईल, त्यांचंही उद्घाटन होईल घालण्याचं आणि तिकडेही गेल्यावर आपल्याला जरा काहीतरी वेगळं वाटेल की ओके, मी काहीतरी वेगळं घालून आली आहे म्हणून. चला असो, मी हे माझं काम जे आहे ते इथे पूर्ण करते आणि माझा व्हिडिओ देखील संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.